प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकाच्या निवडणुका जानेवारीमध्ये होण्याची शक्यता लक्षात घेता मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, मग ते औरंगाबाद, संभाजीनगर, नागपूर, पुणे, ठाणे, मुंबई या सगळ्या भागांमध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. त्याला ठाणे महानगरपालिका सुद्धा अपवाद नाही. ठाणे जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. ठाणे जिल्हा जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्ष आतुरलेला आहे. ठाणे जिल्हा हा माझा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा दाखवून देण्यासाठी एकनाथ शिंदे आसुसलेले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाणे जिल्हा आपल्या ताब्यात घ्यायचा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे ही महाविकास आघाडी देखील जोमानं काम करताना दिसत आहे. ह्या पार्श्वभूमीवर भीम आर्मी संविधान रक्षक दल देखील आपली एक निर्णायक भूमिका बजावण्याच्या तयारीमध्ये असल्याचे दिसून येत आहे. भीम आर्मी संविधान रक्षक दल ठाणे जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, मग ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर महानगरपालिका असेल, अंबरनाथ, बदलापूर, तुमचे मीरा भाईंदर महानगरपालिका, वरई, विरार वसई महानगरपालिका, या सगळ्या महानगरपालिकांमध्ये भीम आर्मी मोठ्या ताकदीनं उतरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये ऐकायला मिळत आहे. अर्थात भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे काय निर्णय घेतात याबद्दल ह्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. परंतु काही झालं तरी ठाणे जिल्ह्यामध्ये भीम आर्मी निवडणुका लढवणारच अशी अतिशय खात्रीशीर माहिती आमच्या हाती आलेली आहे. अर्थात ह्या भीम आर्मीच्या निर्णयामुळे ठाण्याच्या राजकारणामध्ये काय परिणाम होईल, आंबेडकरी मतांवर त्याचा काय परिणाम होईल, बहुजन मतांवर काय परिणाम होईल, हे येणारा काळ सांगेल. भीम आर्मी नेमक्या किती जागा लढवणार, किती महानगरपालिकांमध्ये त्यांचे उमेदवार असणार, किती महानगरपालिकांमध्ये ते खातं खोलणार, याचं उत्तर देखील येणारा काळ आपल्याला देणार आहे. परंतु भीम आर्मीनं घेतलेल्या या धोरणात्मक निर्णयाचे स्वागत इथली जनता कशा पद्धतीनं करते हे देखील आता पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. येणाऱ्या काळात ठाणे जिल्ह्यातील राजकीय लढाई ही फार अटीतटीची होणार आहे, फार घनघोर अशी ती लढाई असणार आहे आणि या लढाईमध्ये आपलं स्थान अधिक भक्कम करण्यासाठी भीम आर्मी प्रयत्न करणार एवढं मात्र निश्चित. बघूया भीम आर्मी काय निर्णय घेते. ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्ह्यामध्ये भीम आर्मी निवडणूक लढवणार की नाही लढवणार, त्यांचे किती नगरसेवक निवडून येतील हे येणारा काळ आपल्याला सांगेल. परंतु त्यांच्या प्रयत्नांना, राजकीय प्रयत्नांना, त्यांच्या राजकीय वाटचालीला आमच्या महामंगल सदिच्छा मंगलकामना व्यक्त करतोय. जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.